शासनानं एकल कलावंतांना जाहीर केलेली पाच हजारांची मदत तात्काळ देण्यात यावी. छत्रपती संभाजीनगर शहरासह संपूर्ण महाराष्ट्रातील लोक कलावंत अनेक अडचणींना तोंड देत आहे. त्याकडे शासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत विविध मागण्यांसाठी पैठण तालुक्यातील लोक कलावंतांनी पैठण तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले होते. या सर्व घटनेचा आढावा आमचे पैठणचे प्रतिनिधी गौतम बनकर यांनी घेतला आहे. पाहूया.
जे मल्हार वाघ्या मुरळी सेवाभावी संस्था मानधन चळवळ चळवळ समिती महाराष्ट्र राज्य, ह्या महाराष्ट्र राज्याच्या चळवळ समितीचं उद्दिष्ट म्हणजे जे लोककलावंत आहेत माझे जमलेले से सर्व बंधू आणि भगिनी, जे तळागाळातील कीर्तनकार, भजनी मंडळ, जागरण गोंधळ, आराधी, भेदी, कलगीतुरा व तमासगीर, लावणी सम्राट, भारुडकार व आपले चोपदार अशा सगळे लोककलावंतांना न्याय द्यावा यासाठी हा शासनाला आम्ही जाब विचारण्यासाठी हा ठे आंदोलन तर्फे ठे आंदोलनामार्फत लढा उभारला आहे आणि तो लढा असाच महाराष्ट्रभर हिंडत राहणार आहे. याच्या अगोदरही आम्ही प्रत्येक तालुक्याला हे लढा उभारला आहे आणि लढा उभारून आम्ही शासनाला जाब विचारणार आहे. शासनाने याच्यावर दखल नाही घेतली तर याचं तीव्र आंदोलनामध्ये हे करणार आहोत. यासाठी हा लढा उभा केलेला आहे. आणि जे महाराष्ट्रातील लोककलावंत आहेत, उपासमारीची वेळ आली, शासनाने काय केलं, दोन हजार सहा ऑगस्ट दोन हजार एकवीस साली एक एकल कलाकारासाठी जो पाच हजार रुपयाचा निधी दिला तो अजूनही त्याची तरतूद न केल्यामुळं उजक महाराष्ट्र शासनाने वृद्ध कलावंतासाठी जे वयाची अट आहे ती शिथिल करण्यासाठी महाराष्ट्रातील सगळं कलावंत लोककलावंतासाठी लोककलावंताच्या मुलासाठी जे वसतिगृह प्रत्येक जिल्ह्याला मागणी व प्रत्येक ज्या गावगाव त्यांना एक घराचे मागणी आमची आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आमच्या लोककलावंतासाठी वेगळं महामंडळ स्थापित करण्यात यावं जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये, त्यासाठी एक आमची मागणी आहे. आणि यासाठी आम्ही हा लढा उभा केलेला आहे. हे लढा उभा करूनच राहणार नाही तर शासनाला आम्ही जाब पण विचारणार आहे. आज पैठण तालुक्यामध्ये, याच्या अगोदर शेवगाव तालुक्यामध्ये केला, पाथर्डी तालुक्यामध्ये केला, आता गंगापूर, कांचनवाडी अशा प्रत्येक तालुक्यामध्ये हा लढा उभा करून शासनाकडे आम्ही जाब विचारणार आहे. आणि शासनाने आम्हाला सहकार्य जर नाही केलं त्याचं तीव्र आंदोलन करण्यात येणार आहे. कारण शासनापुढं शासनापुढे जी आज पेन्सिल छप्पन हजार कलावंत पेन्सिल घेते महाराष्ट्रामध्ये, आठशे सत्तेचाळीस संस्था काम करतात, प्रत्येक जिल्ह्याला हजार बाराशे पाच बाराशे लोक पेन्सिल घेतात आणि या बाराशे लोक पेन्सिल घेत असताना त्या त्या पेन्सिलमध्ये खरे कलावंत आहे का नाही यासाठी शासनाला आम्ही शहानिशाणी करण्याचं विचारलेलं आहे. त्यासाठी.
थोडं माईक खाली, थोडं वर घे. काय नाव आहे आजी तुमचं
यमुनाबाई मिसाळ.
आणि कशासाठी तुम्ही इथं ठिय्या आंदोलन करताय?
आम्ही देवीचे कार्यक्रम करतो, कुणाच्या जत्रा, कुणाचे कार्यक्रम समज देवीचे कार्यक्रम होते. मग आमच्याच्याने सारे गा गावागावात हिंडून बिंडून, पण आम्ही इतकं तळमळलोत, पण आम्हाला कोणी देणंच नाही ठेवलं. दहा पाच रुपये आम्ही कमीतो आणि ते देवाला लायतो आणि पोटाला खातो. मग आम्हाला माहीतच नाही ना खोलघर मिळत आहे का नाही मिळत, पण आम्हाला एखादा परमेश्वर उतरले आणि झालं आणि ते मार्ग मिळाले. धन्यवाद. दोन शब्द.
काय नाव आहे तुमचं?
मीरा छोटू कचरे.
हां, कुठं राहता तुम्ही?
गोटन.
आणि काय तुमचा व्यवसाय काय आहे?
लहानपणी मुरुळी मी.
हां.
मला अजून सरकारचं काही भेटलेलं नाही आहे.
हां.
आता सारं आयुष्य गेलं आहे माझं जागरणात.
हां.
कोणच्याच आम्हाला सरकारने मान्यता अशी दिलेलीच नाही आहे. ना घर नाही, म- पगार चालू नाही काही.
हां, मग तुमचं म्हणणं काय आहे आता?
आता सरकारने आमच्याकडे ध्यान द्यावा.
बस एवढंच?
हो.
काय तुमची अपेक्षा काय आहे सरकारकडून?
आम्हाला मानधन चालू ठेवावा आता सरकारने.
बरं.